नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2ने पुन्हा एकदा अत्यंत उत्कृष्ट कामगिरी बजावत जबरी चोरी आणि वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. विशेष म्हणजे या कारवाईत पोलिसांनी तब्बल 10 वर्षांपासून फरार असलेला आरोपी पकडला आहे. धंतोली, इमामवाडा आणि सोनेगाव पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपीचा सहभाग असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी आरोपीकडून तब्बल 2,22,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून या संपूर्ण कारवाईमागे युनिट क्रमांक 2 गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांची दक्षता, तांत्रिक माहितीचा वापर आणि गुप्त तपासामुळे हा यशस्वी उलगडा शक्य झाला आहे.
नागपूरच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने जबरी चोरी आणि वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणत एक मोठे यश मिळविले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी 10 वर्षांपासून फरार असलेला आरोपी वैभव उर्फ पिंटू उर्फ लकी धनराज बिजेवार, वयवर्ष 34, राहणार रामदासपेठ, नागपूर याला अटक केली आहे. त्याच्यासोबत अंकित राजेंद्र जयस्वाल वयवर्ष 36, अतुल मोहन पटेल वयवर्ष 23 आणि गायत्री देवेंद्र बेसलवार वयवर्ष 21 या आरोपींनाही ताब्यात घेण्यात आलं. या टोळीने नागपूरमधील धंतोली, इमामवाडा आणि सोनेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी, चेन स्नॅचिंग आणि वाहन चोरीचे गुन्हे उघड केलेत. पोलिसांनी तपासादरम्यान पेट्रोलिंग आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींना पकडून त्यांची कसून चौकशी केली. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांच्याकडून 2,22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात 12.260 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक होंडा ॲक्टिवा, 4 मोबाईल फोन असा एकूण 2,22,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. विशेष म्हणजे आरोपी वैभव बिजेवार हा सोनेगाव पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यात आरोपी म्हणून फरार होता. मागील 10 वर्षांपासून तो फरार असून पोलीस त्याचा शोध घेत होती. अखेर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2च्या दक्षतेमुळे हा आरोपी तुरुंगाच्या दारात पोहोचलाय. पोलिसांनी सर्व आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी पाठवून पुढील कायदेशीर कारवाईसाठी धंतोली पोलिसांच्या ताब्यात दिले. ही कार्यवाही पोलिसांच्या तांत्रिक माहिती आणि सूक्ष्म तपासासाठी एक मोठं उदाहरण ठरली आहे.